विटा येथील विशाल कुंभार या वकिलांना पोलिसांकडून झालेल्या मारहाण प्रकरणाची सुनावणी प्रथमच मुंबई उच्च न्यायालय कोल्हापूर सर्किट बेंच यांच्यापुढे चालली. यावेळी विटा पोलिसांचे कृत्य गंभीर असल्याबाबतची महत्त्वपूर्ण टिप्पणी उच्च न्यायालयानं केली आहे. सुनावणीवेळी पोलिसांनी न्यायालयापुढे माफी मागण्याची तयारी दर्शवली. ही सुनावणी न्यायमूर्ती मकरंद कर्णिक व न्यायमूर्ती शर्मिला देशमुख यांच्यापुढे चालली. विशाल कुंभार यांच्यातर्फे ॲडव्होकेट अनिकेत निकम काम पाहत आहेत.
कोल्हापूर येथे मुंबई उच्च न्यायालयाचे सर्किट बेंच झाल्यावर विटा येथील ॲडव्होकेट विशाल कुंभार यांना झालेल्या पोलीस मारहाण प्रकरणी चाललेल्या सुनावणी दरम्यान विटा पोलिसांचे कृत्य गंभीर स्वरूपाचे आहे अशी गंभीर टिप्पणी उच्च न्यायालयाने केली. निकम यांनी जोरदार युक्तिवाद करीत झालेला सगळा घटनाक्रम न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिला. निकम यांच्या युक्तिवादावर न्यायमूर्तींनी विटा पोलिसांचे कृत्य अत्यंत गंभीर आहे अशी महत्त्वपूर्ण टिप्पणी केली. पोलिसांतर्फे सहाय्यक सरकारी वकील वीरा शिंदे यांनी यातील संबंधित पोलीस अधिकारी व पोलीस माफी मागायला तयार असल्याचे न्यायालयाला सांगितले. ॲडव्होकेट अनिकेत निकम पुढे म्हणाले की एकीकडे पोलीस विशाल कुंभार यांच्या दखलपात्र तक्रारीची दखल घेत नाहीत व कुठलाही गुन्हा दाखल करत नाही, तर दुसरीकडे विशाल कुंभार यांचे विरुद्ध मात्र त्याच रात्री अदखलपात्र स्वरूपाचा गुन्हा दाखल करून त्याची चौकशी करण्याचा अर्ज देखील मॅजिस्ट्रेट कोर्टात दाखल केलेला आहे. ही पोलिसांची भूमिका दुटप्पी स्वरूपाची आहे. त्यावर कोर्टाने सरकारी वकील वीरा शिंदे यांना सांगितले की हे योग्य नाही. तसेच न्यायमूर्तींनी पोलिसांना सूचना दिल्या की पोलिसांची या प्रकरणासंदर्भात काय भूमिका आहे याविषयी सविस्तर प्रतिज्ञापत्र न्यायालयात दाखल करा. दरम्यान या प्रकरणाची पुढील सुनावणी तीन सप्टेंबरला चालणार आहे.
विशाल कुंभार प्रकरणात आज कोल्हापूर खंडपीठापुढे पुन्हा एकदा सविस्तर सुनवाई झाली आणि आज सुनवाईच्या वेळेस माननीय न्यायालयाला आम्ही हा या प्रकरणातील संपूर्ण घटनाक्रम सविस्तरपणे सांगितला व कशा पद्धतीने विशाल कुंभार यांना दोन तारखेला त्यांच्या घरी जाऊन त्यांना फरफटत पोलीस अधिकारी घेऊन आले, पोलीस स्टेशनमध्ये डांबून ठेवलं आणि कशा प्रकारे त्यांच्या घरातून डी व्ही आर बेकायदेशीररित्या ते घेऊन गेले याबद्दलचा उल्लेख व युक्तिवाद आम्ही न्यायालयात केला. त्यानंतर माननीय सरकारी वकिलांनी हा युक्तिवाद केला की सदरच्या प्रकरणात सुप्रिटेंडंट ऑफ पोलीस सांगली यांनी चौकशीचे आदेश दिलेले आहेत आणि चौकशी पूर्ण होईपर्यंत आम्हाला वेळ देण्यात यावा. त्यावर आम्ही विरोध दर्शवला आणि कोर्टाला असं सांगितलं की विशाल कुंभार यांची तक्रार दखलपात्र गुन्हा सविस्तरपणे स्पष्टपणे नमूद करत आहे आणि असं करत असताना कुठलीही प्राथमिक चौकशी करण्याचे अधिकार नाही. माननीय उच्च न्यायालयाने सरकारी वकिलांना या संदर्भातलं ॲफिडेव्हिट प्रतिज्ञापत्र दाखल करायला सांगितलं. सरकारी वकील साहेबांनी हा देखील युक्तिवाद केला की संबंधित पोलीस अधिकारी माफी मागायला तयार आहे, परंतु या प्रकरणात एखाद्या व्यक्तीच्या विरोधात गुन्हा घडल्यानंतर त्या संदर्भातली माफी मागण्याचा काय हेतू असतो याबद्दल देखील आम्ही युक्तिवाद केला. कोर्टाने आमचा युक्तिवाद ऐकून घेतल्यानंतर पुढची सुनवाई तीन तारखेला ठेवलेली आहे व सरकारी पक्षाला या प्रकरणात सविस्तर प्रतिज्ञापत्र दाखल करण्यासाठी देखील आदेश केलेले आहेत. आम्ही कोर्टात हा देखील युक्तिवाद केला की इथे विशाल कुंभार यांची तक्रारीची दखल घेतली जात नाहीये, परंतु दोन तीन तारखेलाच विशाल कुंभार यांच्याविरुद्ध अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे व त्या संदर्भातील चौकशी करण्याचा अर्ज देखील माननीय न्यायालयात सादर केलेला आहे. त्यामुळे अशी दुटप्पी भूमिका घेण्यात येत आहे हे देखील आम्ही कोर्टाच्या निदर्शनास आणून दिलं. कोर्टाने आमचा संपूर्ण युक्तिवाद ऐकल्यानंतर पोलिसांना या सगळ्या बाबींवर प्रतिज्ञापत्र दाखल करण्यास सांगितलेले आहे व पुढील सुनवाई तीन तारखेपर्यंत तहकूब केली.